अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यातून डिसेंबर 2021 मध्ये 3 महिन्यासाठी राहुरी पोलीस ठाण्यात संलग्न म्हणून आलेल्या एका पोलीस अंमलदाराच्या जाचाला कंटाळून दुसऱ्या पोलीस अंमलदाराने थेट पोलीस अधीक्षक यांच्याकडेच तक्रार केली आहे. त्या संलग्न पोलीस अंमलदाराला सोडण्याची मागणी त्यानं केली असून यामुळे पोलीस दलातील बदलीबाबतचा गलथान कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय. दरम्यान 3 महिन्यासाठी आलेला तो पोलीस अंमलदार 2 वर्षापासून तेथेच ठाण मांडून असून तो प्रभारी अधिकाऱ्यांकडे इतर अंमलदारांच्या काड्या करत असल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलाय. एका पोलीस ठाण्यात नियुक्तीस असलेल्या पोलीस अंमलदाराला एखाद्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी 2 ते 3 महिन्यासाठी दुसऱ्या पोलीस ठाण्यात संलग्न केलं जातं. डिसेंबर 2021 मध्ये तत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांनी कोपरगाव पोलीस ठाण्यात नियुक्त असलेले पोलीस अंमलदार अजिनाथ पाखरे यांची राहुरी पोलीस ठाण्यात संलग्न करण्याचे आदेश दिले होते. तेव्हापासून पाखरे राहुरी पोलीस ठाण्यातच कार्यरत आहे. ते राहुरी पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्याच्या दालनात तासन तास उभे राहून इतर पोलीस अंमलदारांबाबत गैरसमज निर्माण करून देत असल्याचा आरोप राहुरी पोलीस ठाण्यात नियुक्तीस असलेल्या पोलीस अंमलदारांनी केलाय. तशी लेखी तक्रार त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे केली आहे. तसेच त्यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊनही तक्रार केली. मागील महिन्यात नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बीजी शेखर पाटील नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना बदल्याबाबत त्यांनी आढावा घेतला. एप्रिल 2023 मध्ये बदली झालेले अनेक अंमलदार यांना सोडण्यात आलं नसल्याची बाब त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी चांगलीच झाडाझडती घेतली होती. संबंधित अंमलदारांसह त्यांना रोखून धरणाऱ्या प्रभारी अधिकाऱ्यांचं वेतन रोखण्याचे आदेश दिले होते. मात्र सध्या जिल्हा पोलीस दलात बदल्यांबाबत प्रचंड गोंधळ सुरू असून पोलीस अंमलदारांमध्ये नाराजीचा सूर आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी संलग्न करून घेतलेल्या पोलीस अंमलदारांचीच पोलीस दलात चलती वाढली असल्याचं पाहायला मिळत आहे. तसाच काहीसा प्रकार राहुरी पोलीस ठाण्यात देखील झाल्याचं दिसून येत आहे. यामुळे अशा संलग्न पोलीस अंमलदारांना तात्काळ नियुक्तीच्या ठिकाणी सोडून इतर अंमलदारांना न्याय देण्याची मागणी होतीये. बदली नियम हे प्रत्येक पोलीस अंमलदारांना सारखेच असतात. मात्र अहमदनगर जिल्ह्यात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडून या आदेशाला हरताळ फासल्याचं दिसून येत आहे. बदल्या झाल्यानंतरही संलग्न असणाऱ्या पोलीस अंमलदारांचं प्रमाण जास्त आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या गुन्हे शाखेतही अशा संलग्न आदेशावर अनेक पोलीस अंमलदार कार्यरत असल्याचं पाहायला मिळतं. Bureau report, news today 24, Ahmednagar.